हॅलो, नमस्ते यूट्यूब फॅमिली.
घ्या ना.
आणि आज आपल्याला दाखवायचं आहे रानातील एक रानभाजी. तर खरं तर ना शक्यतो आदिवासी समाज जो आहे आमच्याकडे अजून तर लाजरा बुजराच आहे बघा. अजून काही मार्केटमध्ये महिला उतरत नाही आहेत. महिलाच होती का? ताई होती ना? हां, की दादा होता?
अगदी अगदी दोघं पण होते, ताई आणि हो हो.
दोघं पण होते. कुठली भाजी होती? एकच होती का एवढी?
हो, एकच आहे.
तर ही भाजी आहे चाईचा वार. तर आपण पहिला जो व्हिडिओ बघितलेला आहे त्यामध्ये आहे त्याचा वेल, आणि ह्या वेलाला आलेला आता बघा हे पूर्ण असं बाजरीसारखं थोडंसं आहे आणि जोपर्यंत हिरवगार आहे तोपर्यंत छान वाटतं, नंतर थोडंसं सुकतं. आता सुकणारीच भाजी आहे ती आणि मग असा काहीसा प्रकार होतो. तर अजून याच्यावर आम्ही ना असं काही एवढं संशोधन केलेलं नाही आहे की ती ड्राय करून कशी ठेवता येईल. जेवढं जेवढं आम्हाला ताजं आणि फ्रेश खाता येईल तेवढाच प्रयत्न असतो. त्याच्यामुळे जमा करून फक्त भाजी खाऊन टाकायची त्या त्या सीझनला. या सीझनची त्या सीझनला कधी आम्ही खाल्लेली नाही आहे. जेव्हा जेव्हा जे जे मिळतं ते ते आपण खातो. आणि हे बघा, ह्या अशा ज्या त्याच्या काड्या थोडंसं नाही का आपण काडी कचरा म्हणूया, तर अशा पद्धतीने होत आहे त्याचं मस्त की क्लिनिंग. आणि मग आता याला देणार आहोत आपण एक वाफ. एक वाफ काढल्यानंतर मग मस्त असं दाबून पिळून काढायची आहे आणि द्यायची आहे कांद्याची फोडणी. तर रानभाज्या एवढ्या काही फार जास्त त्याला वाटण वगैरे नसतं. मी तुम्हाला नेहमी सांगते की रानभाज्या हे फार साध्या पद्धतीने आहेत. मग तिखट तुम्ही तिथे आवडीनुसार टाकायचं आहे आणि रानभाज्यांचा आस्वाद घेण्यासाठी यायचं आहे. बघूया सुजाताला आवडते की नाही, पण छान तयारी करते ती अशी. <laughs> म्हणजे खाल्लेलं आहे.
नाही, मी खाल्लेले याच्या आधी.
ओके, तर चीटर माझी गमत केली ना.
नाही, मी खाल्ले म्हणजे फसली होती ती माझ्याकडून.
ओके, तर सुजाताने आता बघूया छान तयारी केली तिने नाही का, ती मस्त तयारी करते. बघूया आता कशी होती आणि तिचा आपण खरंच नंतर खाल्ल्यानंतरचा फीडबॅक पण आपण घेणार आहोत की कशी झाली होती. तिच्याकडून तर चुकलेली आहे, पण आपण ती छान बनवणार आहोत. काय चुकलं होतं सुजाता तुझ्याकडून? काय चुकलं होतं गं?
अहो, हे तुम्ही जे म्हणले ना वाफवून घ्यायचं, ते नव्हतं घेतलं.
ओके, तू डायरेक्टच टाकली होती. तर रानभाज्या ह्या अशा आहेत फॅमिली की शक्यतो वाफवून उकडवूनच घ्यायच्या आहेत, कारण त्यांचा तो काय म्हणूया आपण थोडासा एक जम्स जाणं, जम्स नाही, जम्स नाहीच आहेत पहिली गोष्ट, पण जो त्यांचा तो उग्रपणा असतो ना तो थोडासा स्मूथली कमी होतो.
जर्म्स जातात का? हम्म.
प्रत्येक भाजीमध्ये उग्रपणा आहे आणि तो थोडासा कमी होतो, बाकी काही नाही. आणि ही थोडीशी अशी आपण जर असं थोडंसं हातावर केलं ना तर चिकटपणा असा आहे बघा, असा चिकट आहे. तर बघूया आता बनवून देते भाजी आता मी सुजाताला आणि मग तिचा फीडबॅक आपण नंतर घेणार आहोत. तर अशा रानभाज्यांचा आस्वाद आम्ही सतत घेत असतो, त्यामुळे खरंच अभिमानाने सांगावं असे वाटतं की खरंच आम्ही आदिवासी असल्याचा अभिमान वाटतो. आणि अशी एक एक जशी भेटेल सीझननुसार तशी भाजी आम्ही खात असतो. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.